शेतकरी मित्रांनो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज देत आहे. त्या अगोदर नक्की विनंती करतो की आनंदाची बातमी घेऊन आलो म्हणून प्रत्येकाने आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईकसुद्धा करून घ्या. शेतकरी मित्रांनो, बघताय तुम्ही की माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला कळत असेल की वारा खूप सुटलेला आहे. तर हा वारा कोकणात आहे, लक्षात घ्या. आणि कोकणातील बाष्पयुक्त ढग आता मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्या साईडने आता जात आहे. तर याचा अर्थ असा आहे की बाकी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भासाठी पावसासाठी अनुकूल वातावरण बनण्यास आता मदत होत आहे. आणि निश्चितच मला असं वाटतं त्या भागामध्ये आता वाऱ्याचं प्रमाणसुद्धा कमी झाले असेल. निश्चितच आता पाऊस वाढण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. आज मित्रांनो कुठे पाऊस आहे? तर आज नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट जोरदार ते मुसळधार पाऊस. मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जोरदार पाऊस. नंदुरबार, धुळे, जळगाव, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस. तर उर्वरित मराठवाड्यात मात्र हलका ते मध्यम पाऊस. उद्यापासून पाऊस सुरू होईल. धन्यवाद.